तर महाराष्ट्रच काय, दक्षिण भारत पूर्णच पावसाखाली गेलेला आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागांची व्याप्ती मागच्या 2 दिवसापासून बाकी राहिलेली आहे. मात्र ह्या 2 दिवसामध्ये जसे की 24, 25 आणि 26मध्ये ह्या 3 दिवसामध्ये ही व्याप्ती जवळपास 80% पूर्ण होऊन जाणार आहे. उद्या 24 ऑक्टोबरला सकाळपासूनच वातावरण हे खराब असणार आहे. अनेक भागांमध्ये पाऊस वगैरे हे पहाटेच्या वेळेपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने सोलापूर, सांगलीसारख्या भागांमध्येच हा पाऊस ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. तत्पूर्वी आजची 23 तारखेची मध्यरात्र पण काही कमी नाही आहे. यामध्ये अहिल्यानगरचा पश्चिमेकडील भाग, नाशिक क्षेत्राचा काही मोजका भाग, लातूरचा निलंगा वगैरे पट्टा, नांदेडचा देखील देलगूर वगैरे पट्टा, सोलापूर, धाराशिव आणि बीडचे अनेक भाग रात्री बेरात्री आजच्या 23 तारखेला तो घेणार आहे. पण उद्या 24 तारखेला पहाटपासून हे वातावरण खूपच असं बिघडणार आहे. कदाचित पहाटे पहाटेसुद्धा मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी हा पाण्याचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळेल. तर चला बघूयात उद्याची 24 तारीख शेतकऱ्यांना कामं करू देईल का, तर देईल तर कुठल्या विभागाला तो लवकर सुरू करेल हे देखील पाहण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, शेवटी निसर्ग आहे, टायमिंगमध्ये 1-2 तास मागे पुढे होईल, पण पहाटेच्या वेळेला दक्षिण महाराष्ट्रातल्या सोलापूर, पंढरपूर, मोहोळ, बारामती शहर, अहिल्यानगरचा पण काही भाग, मुंबई, पुणे, सांगली अशा भागांमध्ये, त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये परभणी, जालन्यामध्ये सुद्धा पहाटे पहाटे काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे 24 ऑक्टोबरला सुद्धा. यामध्ये परभणीचा सुद्धा बहुतांश दक्षिणेकडील भागांचा समावेश राहू शकतो. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्राच्याही काही भागामध्ये 24 ऑक्टोबरला पहाटे सुद्धा पावसाची शक्यता राहू शकते. सर्वदूर नाही आहे सकाळचा पाऊस, मात्र अनेक ठिकाणी धारा उतरणं, आभाळ दिसणं ह्या गोष्टी नक्की घडतील पहाटे 6, 5, 6च्या हिशोबामध्ये, तर रात्री बेरात्रीसुद्धा काही ठिकाणी हा होणार आहे. मित्रांनो, जवळपास उद्याची तारीख अकोला, अमरावती, जळगाव या भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीने पाऊस होईल. 24 तारखेची व्याप्ती जी आहे ती जवळपास 25 तारखेला अनेक ठिकाणी ही वाढ करणारी असेल, ज्यामध्ये मला बहुतांश फोन जाफराबादमधनं, भोकरदनमधनं, खानदेशमधनं सुद्धा आणि विदर्भातल्या जवळपास सर्वच तालुक्यामधनं असे येतात की आम्हाला थोडंफार पाणी मिळेल का, पेंडवलतं वगैरे वगैरे. पाणी थोडंफार नाही, हा बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ जो काही निर्माण झाला आहे 26पर्यंत तुम्हाला कदरून टाकेल. जसं पावसाळ्यात कदरलं होतं तसं अनेक भागांना 70% तरी भागांना कंटाळून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती या चक्रीवादळाच्या पावसामुळे आहे. तर आता बऱ्याच जणांचे प्रश्न देखील असे पण येत आहेत की हा पाऊस राहीलच किती दिवस, कारण की कापूस फुटला, अनेक पिकं बाकी आहेत. तर हा पाऊस राहण्याचा अंदाज हा महिना कंप्लीटही करू शकतो, एकंदरीत 5-6 दिवस राहू शकतो. पण 27 तारखेपासून काही ठिकाणी 26 तारखेपासून सांगली आणि कोल्हापूरचा तर सोलापूरच्या काही भागांचा जोर थोडा ओसरू शकतो, म्हणजे कडाष्टीचा पण थोडाफार 27 तारखेपासून जोर ओसरू शकतो. मग तो जोर ओसरला तर तो पाऊस विदर्भांना वाढणार आहे. ठीक आहे, आता आपण एक एक तारखाच कंप्लीट करूया, म्हणजे तुम्हाला समजून सांगितल्यासारखं होईल. मराठवाड्यात जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये उद्या सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिवसभर राहण्याची शक्यता आहे आणि यामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. दुपारच्या वेळेला काही भागांमध्ये म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, जळगावमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये, हिंगोली, वर्ध्यामध्ये, तर काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदलत पद्धतीनं कमी अधिक प्रमाणात दुपारी पाऊस असणार आहे. काही ठिकाणी सकाळी पाऊस असणार आहे. पाऊस मध्यम ते सटकारे स्वरूपाचा राहील. काही ठिकाणी जास्तीत जास्त पद्धतीनं पाऊस हा रात्रीच्या वेळेला धुळे जिल्हा, दक्षिण भाग, सांगली पश्चिम भाग, अहिल्यानगर अशा छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये काही ठिकाणी, तर परभणी वगैरे भागात, तर नागपूरसुद्धा सावनेर, काटोलसारख्या अनेक भागांमध्ये हा पाऊस वाढणार आहे. तर सोलापूरमधल्या जसं की मोहोळ, त्यामध्ये बरेच जणांचे येतात फोन, माढा वगैरे, अक्कलकोटमध्ये सुद्धा सलग 3 दिवस पाऊस जास्त प्रमाणात आहे. उद्याचा पाऊस बीडमध्ये सुद्धा रात्रीच्या वेळेपर्यंत अनेक ठिकाणी पराक्रम चांगलाच गाजू शकतो. त्यामध्ये कडाष्टीसुद्धा भाग आहे, वडवणी माजलगाव पट्टा आहे, परळी वैजनाथ पट्टा आहे. सेलूमध्ये सुद्धा उद्या पावसाची व्याप्ती थोडी वाढते. घनसावंगी, अंबड पट्टा या भागातही व्याप्ती वाढते, पैठण वगैरे भागात व्याप्ती वाढते. आणि देऊळगाव राजामध्ये काही ठिकाणी साखरखेड्याची जी इच्छा आहे पावसाची, देऊळगाव राजा, साखरखेडा, लोणार, मेहकर वगैरे यांची इच्छा आपण 25ला पूर्ण करेल असं सांगतोय, पण कदाचित 24लाही काही गावांची इच्छा पूर्ण होऊ शकते. पण 25 आणि 26 अशा तारखा आहेत, विदर्भ आणि खानदेश कदरून टाकणाऱ्या तारखा आहेत. तर खानदेशकरांना सांगतोय थोडा दक्षिणेकडील पाऊस कमी होऊ द्या. दक्षिणेकडे पाऊस 26 पासून कमी होते, पण ही जी काही लेयर्स आहे ह्या MP कडे जाणार आहे. त्यामुळे MP लगत असणारे सर्व जिल्हे नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यांना परत पावसाळी स्वरूप येणार आहे. हे 26 तारखेपर्यंत येईल. पण 24-25ला सुद्धा असं नाही की ते पाऊस नाही आहे, 25ला तर व्याप्ती चांगलीच आहे, पण याच्यामध्ये 24मध्ये उद्याची सकाळ सुद्धा पावसाची बऱ्यापैकी संध्याकाळपर्यंत असणार आहे. तर एक तारखेनुसार बघूया सगळ्यांना, म्हणजे समजून जाईल. तर बघा 24 तारीख कशी असणार आहे. सकाळपासून वातावरण ढगाळलेलं आणि पावसाचं असणार आहे. उद्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बीड भागामध्ये, मराठवाड्यातल्या बीड भागामध्ये, सांगली, सोलापूर, पुण्यामध्ये अतिवृष्टी काही भागामध्ये असणार आहे. परभणीला सुद्धा अनेक ठिकाणी उद्या पावसाची व्याप्ती वाढते. मालेगाव, धुळे हा भाग देखील, साक्रीकडील भाग, धुळे दक्षिण भाग हा सुद्धा अनेक ठिकाणी वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरला उद्या भाग बदलत पद्धतीनं पण व्याप्ती थोडी वाढते आहे. तर अशा प्रकारे नागपूर जिल्हासुद्धा काही ठिकाणी, नांदेड पण काही ठिकाणी, जसे की दिलगूर, लोहा, कंधार आहे की नाही त्या भागामध्ये असणार आहे. तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र जवळपास व्याप्तीच्या विषयामध्ये 24 तारीख येते आहे. मग 25 तारीख काय करणार आहे? 25 तारीख सकाळपासूनच ढगाळलेली परिस्थिती, तर काही ठिकाणी सकाळी सकाळी धुळ्याला पण पाऊस असणार आहे, धुळे, जळगाव. तर यामध्ये 3 सल्ले देईल आणि अंदाज पुढे ढकलेल.
की ज्यांना नदीकाठच्या जनावरांना भीव असेल त्यांनी ते आपले गोठ्यामध्ये चांगल्या ठिकाणी बांधायचे आहेत. त्यामध्ये शेडनेटवाले, त्यानंतर मेंढपाळवाले, ठीक आहे, असे खानदेशमधले आणि पश्चिम महाराष्ट्रातले विशेष करून यांनी थोडंसं आपलं नियोजन पावसा पाण्याचं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. ज्यांना कोणाला खळं करायचं असेल तर उद्या थोडंसं आता तपडं वगैरे संघ ठेवा, तप्पड म्हणजे ताडपत्रिका सोबत ठेवा. विदर्भासाठी 25 तारीख महत्त्वाची आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्हा, जळगाव, खानदेश, नंदुरबारसह अनेक ठिकाणी. छत्रपती संभाजीनगरला 25 तारीख ही थोडी अलर्टच्या बाबतीत आहे. कन्नड, सिल्लोड आणि त्यानंतर जालन्यातले राजूर, गणपती परिसर, भोकरदन, जाफराबाद, सोयगाव हे जे काय आहे, बरंजाळा, साबळे जे काय आपण वारंवार उल्लेख करतोय. त्यानंतर बोदवड परिसर, जामनेर हे जे काही भाग आहेत, जळगावचे सर्व तालुके हे देखील 24ला आणि 25ला घेणारच आहे. अकोला देखील बऱ्याच ठिकाणी तहान भागवणार आहे, पावसाची व्याप्ती बरीच आहे. तर जालन्याची व्याप्ती 25 तारखेची ही अंबड भागासारखी, रामनगर पट्टा, देऊळगावचा पट्टा बरीच आहे. तर अशा प्रकारे आहे. जर आपण 24ची आणि 25 जर एकत्र टक्केवारी केली तर पश्चिम महाराष्ट्र 80 ते 85, छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके 90% आसपास येतात. त्यातल्या काही 20% भागांना कमी पाऊस राहील, पण 90% चांगला राहण्याची अंदाज आहे. त्यानंतर धुळे, जळगाव हे देखील 80, 70% किंवा 60%च्या आसपास जाऊ शकतो. अकोला 40-45 आहे, अमरावती 50च्या आसपास आहे. नागपूर, चंद्रपूर, वर्धा हा देखील 60-70%च्या व्याप्तीचा आहे. वर्धा त्याचबरोबर वाशिम जिल्हा हा देखील 55 ते 60%च्या आसपास आहे. यवतमाळ 35%च्या आसपास आहे. नांदेडसुद्धा ह्यावेळी 70%च्या आसपास आहे. परभणी 60 ते 65%पेक्षाही अधिक वाढण्याची शक्यता आहे. जालना 55 आहे, पण व्याप्ती वाढण्याची भीती आहे. तर लातूर परिसरसुद्धा अनेक ठिकाणचा जर का आपण आढावा घेतला तर 60 ते 75%च्या अंदाजे माइंड रेंजमध्ये चालणार आहे. मात्र खानदेश, विदर्भ यावेळी 25 आणि 26ला 80% 70%च्या हिशोबामध्ये चालण्याची परिस्थिती आहे. सर अलवर जिल्हा हा जिल्हा कुठे आला आहे मला माहीत नाही आहे, पण तुम्ही विभाग पण सांगत चला. तर सोलापूर धाराशिव पट्ट्याची व्याप्ती 26 तारखेपर्यंत जास्त आहे, त्यानंतर सॉरी 25पर्यंत जास्त आहे. 26पासून ही व्याप्ती हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. पाऊस तर पडणारच आहे, पण थोडं कमी व्हायला सुरुवात होईल. अहिल्यानगरचा पण जोर 26 तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. यामध्ये मग मराठवाडा आणि खानदेशच होत राहील. ठीक आहे. आता एक तुमचा महत्त्वाचा प्रश्न, हा पाऊस किती दिवस चालेल? तर हा पाऊस बरेच दिवस चालणार आहे. जवळपास अजूनही 5 दिवस तरी मराठवाडा आणि विदर्भ मिळून हा खूप दिवस चालणार आहे. पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडनं उत्तरेकडे वारे वाहिल्यामुळे ढगांची गर्दी चले जाव खानदेशकडे, विदर्भाकडे, मराठवाड्याकडे अशी ती पद्धतीची असणार आहे. त्यामुळे थोडाफार कामे करायला संधी मिळू शकते. अहिल्यानगरला, कडाष्टीला, सांगली, सोलापूरला ही परिस्थिती 26 तारखेची असू शकते. तर एकंदरीत जर थोडक्यामध्ये एका मिनिटामध्ये जर आवरून घ्यायचं ठरलं तर हे बघा, 24, 25 पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ जास्त आहे, पण मराठवाड्यासाठी काही कमी नाही आहे. मराठवाड्यातले अनेक जिल्हे जसं की बीड, जालना, नांदेड, ठीक आहे, लातूर, परभणी अशा अनेक भागांना हा पाऊस होणार आहे. धाराशिव पट्टासुद्धा त्यामध्ये आलाच. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना पुढचे अलर्ट आहे. चला आपल्या कमेंट घेऊयात. महत्त्वाचे आणि मुद्द्याचे प्रश्न विचारा. पाऊस तर मित्रांनो दीर्घकाळ चालणारच आहे. 28 तारखेला सुद्धा नाशिक क्षेत्र, धुळे, नंदुरबार, शहादा परिसर असेल, ठीक आहे. परत लातूरला 29 तारखेनंतर परत पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर 29 तारखेला पर्यंत पाऊस आहे, ठीक आहे. 30 तारखेपर्यंत खानदेश परत आहे, नाशिक क्षेत्र परत आहे. मी पेरण्या थांबवल्या होत्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या, त्यांनी चुकीच्या कमेंट केल्या, आता ते लोक दिसत नाही आहेत. चला आणि कमेंट. तर अशा प्रकारची सिस्टम महाराष्ट्राची बनलेली आहे. उद्या सकाळपासूनच वातावरण खराब आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा अनेक भागांचं वातावरण खराब राहणार आहे. हे बघा, पाण्याची हाव करू नका, जितकं तरसणार तितकं तो बरसणार आहे, अशीच पद्धत परत महाराष्ट्रामध्ये होणार आहे. जयपूर मंठा उद्यापासून थोडं थोडा सुरुवात होते. 24, 25 चांगलीच आहे. मेहकर बुलढाण्याला 25 तारीख दिली मी, 25 आणि 26 दोन्ही तारखा फुल आहेत आणि 24ला म्हणजे उद्यापासून सुरुवात होते तुमच्या भागामध्ये. हे हार्प तंत्रज्ञानाचं षडयंत्र आहे. मी त्याबद्दल माहिती काढायला सुरुवात केली. थोडा वेळ मिळू द्या मला 2-4 दिवसाचा, बरीचशी माहिती मी गोळा करेल आणि तुमच्यापर्यंत प्रत्येक पैलू मी मांडण्याचा प्रयत्न करेल. घनसावंगीला सुद्धा आहे. अरे घनसावंगीला दररोजच पाऊस पडतो या भाग बदलत पद्धतीनं, कुठे राजेगाव, गोरुपिंपरी अशा भागामध्ये. पण आता उद्यापासून व्याप्ती वाढायला सुरुवात होईल. सकाळपासूनच वातावरण खराब आहे. ज्या ठिकाणी सकाळी पाऊस पडला त्या ठिकाणी दिवसभर कामे करता येणार नाही. पाऊस सकाळचा सर्वदूर नाही आहे, पण आभाळ सगळीकडे आहे. नांदेडला सुद्धा 2-3 दिवस पाणी खूप आहे. माझ्या हिशोबाने तुम्हाला पेरण्या कमीत कमी 30 तारखेपर्यंत करता येतील असं सांगता येत नाही आहे, कारण की नंतरसुद्धा 2-3 दिवस थांबून परत पाऊस वाढणार आहे. तर एक विनंती करेल, पेरायचं असेल तर आपल्या रिस्कवरती पेरा, ठीक आहे. मला एक कमेंट आली की शेतकऱ्यांनी आता कसं करायचं आहे, फक्त शेतकरी समृद्धी मिशनमध्ये जॉईन व्हायचे, पावसाला आणि प्रशासनाला चोख उत्तर तिथे मिळू शकतं. अक्कलकोट पट्टा 26पर्यंत आहे, 25पर्यंत फुल पाऊस आहे, 26पासून थोडा थोडा कमी होत जाईल. थोडं सांगली, सोलापूर, पुण्याचा भागाचं परिस्थिती हे 2 दिवस जर पाऊस कमी पडला नंतर 26पासून कमी होणार आहे इकडल्या भागातला पाऊस काही दिवसासाठी. कळमनुरीला आहे 25 तारीख फुल आहे.
राजपूत वाटे म्हणतात अंदाज चुकीचा होणार आहे आणि हे पुन्हा दिसणार पण नाहीत आपल्याला, असे म्हणणारे गायब झाले. फक्त आता हा बाजार राहिला आहे. तुमचे कमेंट्स मला वाईट नाही वाटलं, पण अंदाज चुकला तर खूप चांगलं होईल, निसर्गाने साथ दिली तर माझा थोडा अपमानच होईल. पण ज्या दिवशी मी पोटतिडकीने अंदाज दिला ना, तो अजून रेकॉर्ड आहे की तो चांगलाच होणार आणि होणारसुद्धा आहे. कारण की मान्सूनला गेलेला जरी असला तरी चक्रीवादळाचा जो काही अलर्ट आहे तो तेलंगणाला केव्हाच येऊन ठेवलेला आहे आणि एक नाही दोन नाही बक्कळ 6 ते 7 दिवस वातावरण हे खराब असणार आहे. मागे पण बऱ्याच जणांना वाटलं होतं की आता गारवा सुटला आहे, असा पाऊस येणार नाही आहे, पण ज्या वेळेस तुम्हाला मी सांगितलं वारंवार की हा पाऊस असाच आहे. हातगाव नांदेड आहेच मित्रा, 2-3 दिवस चांगलाच पाणी तुमच्याकडे. तालुका पुसद आपल्या भागात देखील 25 तारीख देईल मी, 24 तारखेचा तर पाऊस आहे आपल्याकडे, पण 25 तारखेला सुद्धा व्याप्ती खूप आहे. साहेब शेतकऱ्यांची चिंता कोणालाच नाही, एक देवताला आणि तुम्हाला जे काय काम करता त्याबद्दल आपले आभार. साहेब बेकार कमेंट वाचून नका, आपले फालतू माणसे असतात. मी बेकार कमेंट का वाचतोय, कारण की हे कंपनीचे एजंट आहेत, त्यांचे मी कंपन्याचे जे काय आहे ना टेंडर्स असतात की तुम्ही आमचं प्रचार करा वगैरे करा, मी ते घेतलेले नाही आहेत. म्हणून फक्त माझं जे नाव चाललं आहे ना ते खाली खेचण्याचा प्लॅन चालू आहे. मी याच्याबद्दल पुरावे पण देऊ शकतो, मी असं अंदाजे बोलत नाही आहे. असे बरेच जण आहेत माझ्याकडे अप्रुव्हल पडलेत की आमच्या कंपनीचं घ्या, आमच्या, मी करणारच नाही तुमच्या कंपनीचं. आसनगाव परतूर आहे, असे छोटे छोटे गावाचं नका विचारू दादा, लोकांचे प्रश्न अजून खूप राहिलेत, मला ते घेऊ द्या. नांदूरघाट देखील मारी तांबडे सर आहे. दर्यापूर नांदेड मित्रा बघा, हे 2-3 दिवस तर पावसाचे आहेत आपल्या भागामध्ये, परत एखाद्या दिवस थोडीशी गॅप घेईल आणि म्हणजे गॅप घेतला तर 27लाच घेईल थोडाफार, 26 आणि 27लाच, पण परत 29ला तुमच्या भागात सुरू होतोय आणि परिस्थिती गांभीर्याची आहे. उद्या देखील खूप खूप म्हणजे पावसाची चिंताजनक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्याचा अंदाज आहे. आता तुम्ही उद्या सकाळपासून जर वातावरण बघितलं ना मराठवाड्याचं, पश्चिम महाराष्ट्राचं, विश्वासच बसणार नाही. काही ठिकाणी 11 वाजता संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ होईल, काही ठिकाणी पहाटे उठणं आणि आभाळ दिसणं, सूर्याचं दर्शन होणारच नाही आहे पश्चिम दक्षिण महाराष्ट्राला, मराठवाड्याला. आणि चार दोन गावाला होतं असतं, एवढं बी काय मी टार्गेटवरती घेत नाही, पण असं प्रकारचं आभाळ मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आणि हे बघा, शेतकरी समृद्धी मिशनची ही काळाची गरज आहे, त्यावरती मी फारसं कालच्याही लाईव्हमध्ये बोललो आहे. आपण एकत्र येऊन काहीतरी याच्यावरती पर्याय शोधू.